नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीच्या भूगोल विषयातील सूर्य, चंद्र व पृथ्वी या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, चुकीची विधाने दुरुस्त करून लिहा. यातील पहिलं विधान आहे, चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो. उत्तर, हे विधान चूक आहे. चंद्र हा पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालतो. दुसरं विधान आहे, पौर्णिमेस चंद्र, सूर्य व पृथ्वी असा क्रम असतो. हे विधान चूक आहे. पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी व सूर्य असा क्रम असतो. तिसरं विधान आहे, पृथ्वीची परिभ्रमण कक्षा व चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत आहेत. उत्तर, मुलांनो, हे विधान सुद्धा चूक आहे. पृथ्वीची आणि चंद्राची परिभ्रमण कक्षा एकाच पातळीत नसून चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशांचा कोन करते. चौथं विधान आहे, चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी एकदाच छेदते. हे विधान सुद्धा चूक आहे. चंद्राच्या एका परिभ्रमण काळात चंद्राची कक्षा पृथ्वीच्या कक्षेशी दोनदा छेदते. पाचवं विधान आहे, सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहणे योग्य आहे. हे विधान सुद्धा चूक आहे. सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल्स वापरणे आवश्यक असते, कारण सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते. सहावं विधान आहे, चंद्र पृथ्वीशी उपभूस्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. हे विधान सुद्धा चूक आहे. चंद्र पृथ्वीशी अपभूस्थितीत असताना कंकणाकृती सूर्यग्रहण होते. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा. यातील पहिला प्रश्न आहे सूर्यग्रहण. खाली तीन पर्याय दिले आहेत. या पर्यायांमधून सूर्यग्रहणासाठी योग्य क्रम असलेला पर्याय आहे दुसरा, पृथ्वी, चंद्र आणि सूर्य. दुसरा प्रश्न आहे, कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब. खालील आकृत्यांमधील कंकणाकृती सूर्यग्रहणाची योग्य आकृती आहे पर्याय दुसरा. तिसरा प्रश्न आहे, चंद्राची अपभूस्थिती. यासाठी दिलेल्या पर्यायांमधील योग्य पर्याय आहे पर्याय पहिला. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. या तक्त्यातील पहिल्या स्तंभात काही वैशिष्ट्ये दिली आहेत. या वैशिष्ट्यांनुसार दुसऱ्या आणि तिसऱ्या स्तंभातील माहिती आपल्याला भरायची आहे. पहिल्या स्तंभातील पहिले वैशिष्ट्य आहे तिथी, दिवस. सूर्यग्रहण जर अमावस्येला होत असेल तर चंद्रग्रहण हे पौर्णिमेला होते. चंद्रग्रहणामध्ये चंद्र, पृथ्वी, सूर्य असा क्रम असेल तर सूर्यग्रहणात तो पृथ्वी, चंद्र, सूर्य असा असेल.
चंद्रग्रहणाचे खग्रास व खंडग्रास असे दोन प्रकार असतात, तर सूर्यग्रहणाचे खग्रास, खंडग्रास व कंकणाकृती असे तीन प्रकार असतात. खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी एकशे सात मिनिटांचा असतो, तर खग्रास सूर्यग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी सात मिनिटे वीस सेकंद एवढा असतो. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, आकृती काढा व नावे द्या. यातील पहिली आकृती आहे खग्रास व खंडग्रास सूर्यग्रहण. यासाठी धड्यातील आकृती क्रमांक दोन पॉईंट पाच ही आकृती काढा. दुसरी आकृती काढायची आहे खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहण. यासाठी धड्यातील आकृती क्रमांक दोन पॉईंट आठ ही आकृती काढा. स्वाध्यायातील पाचवा प्रश्न आहे, उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, दर अमावास्या व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत का येत नाहीत? उत्तर, चंद्राची पृथ्वीभोवतीची परिभ्रमण कक्षा ही पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या परिभ्रमण कक्षेशी समपातळीत नाही. चंद्राची ही परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशांचा कोन करते. त्यामुळे दर अमावस्या व पौर्णिमेस चंद्र, पृथ्वी, सूर्य एका सरळ रेषेत येत नाहीत. दुसरा प्रश्न आहे, खग्रास सूर्यग्रहण होत असताना पृथ्वीवर खंडग्रास सूर्यग्रहणही का अनुभवास येते? उत्तर, खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळेस पृथ्वीवरील काही भागात चंद्राची विरळ छाया असते. या भागातून सूर्याचा काही भाग दिसतो. म्हणजेच एका विशिष्ट भागात खग्रास सूर्यग्रहण असताना काही भागात त्याच वेळेस खंडग्रास सूर्यग्रहण दिसते. तिसरा प्रश्न आहे, ग्रहणांविषयीचे गैरसमज दूर करण्यासाठीचे उपाय सुचवा. उत्तर, ग्रहणाविषयी गैरसमज दूर करण्यासाठी ग्रहणामागील वैज्ञानिक कारणे लोकांना समजावून सांगितली पाहिजेत. तसेच ग्रहण ही केवळ एक खगोलीय घटना असून निव्वळ सावल्यांचा खगोलीय खेळ आहे आणि त्याचा सजीव सृष्टीवर काहीही परिणाम होत नाही हे प्रत्यक्ष प्रयोग आणि कृतींच्या माध्यमातून समजावून सांगितले पाहिजे. चौथा प्रश्न आहे, सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल? उत्तर, सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे डोळ्यांना इजा होऊ शकते. त्यामुळे सूर्यग्रहण पाहताना काळी काच किंवा विशिष्ट प्रकारचे गॉगल्स वापरणे आवश्यक असते. पाचवा प्रश्न आहे, उपभूस्थितीत कोणत्या प्रकारची सूर्यग्रहणे होतील? उत्तर, उपभूस्थितीत चंद्र हा पृथ्वीच्या सर्वात जवळच्या अंतरावर असतो. अशा स्थितीत ज्या भागात चंद्राची दाट सावली पडेल तेथून खग्रास सूर्यग्रहण दिसेल, तर ज्या भागात विरळ सावली पडेल त्या भागातून खंडग्रास सूर्यग्रहण दिसेल.
स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यातील पहिला उपक्रम आहे वर्तमानपत्रातून ग्रहणांची माहिती देणारी कात्रणे गोळा करून वहीत चिकटवा. मुलांनो, अनेक वेळा वर्तमानपत्रांमधून जगाच्या वेगवेगळ्या भागात घडणाऱ्या सूर्य आणि चंद्रग्रहणांची माहिती आलेली असते. ही माहिती असलेली कात्रणे कापून त्यांचा संग्रह करा. दुसरा उपक्रम आहे तुम्ही पाहिलेले ग्रहण याविषयी लेखन करा. जर आतापर्यंत कधी तुम्ही सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण पाहिले असेल तर त्याविषयी माहिती तुम्हाला या उपक्रमात लिहायची आहे. तिसरा उपक्रम आहे आंतरजाल, पंचांग व दिनदर्शिकांचा वापर करून या वर्षात होणाऱ्या ग्रहणांचे दिनांक, स्थळ, वेळ इत्यादी माहिती संकलित करा. मुलांनो, इंटरनेटवर गुगलमध्ये सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण असे लिहून त्यापुढे वर्ष लिहिल्यास तुम्हाला त्या वर्षातील सर्व ग्रहणांची यादी आणि माहिती मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सूर्य, चंद्र व पृथ्वी या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.